झालं. आपण शेकडेवारी हे प्रकरण बघत आहे. शेकडेवारीवर खूप वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणे येतात, त्यापैकी काही बघितले तर आपण अजून बाकी त्या घटकावर आधारित उदाहरणं बघू. बघा, 20 लिटर द्रावणात 10% अल्कोहोल व उर्वरित पाणी आहे. 20 लिटर द्रावणात 10% अल्कोहोल व बाकी पाणी आहे. 20 लिटर द्रावणात 10% पाणी व बाकी अल्कोहोल आहे. जर द्रावणात 3 लिटर पाणी टाकले तर अल्कोहोलचे प्रमाण किती होईल? जर द्रावणात 3 लिटर पाणी टाकले तर द्रावणात 3 लिटर पाणी टाकले तर अल्कोहोलचे प्रमाण किती होईल? तर अल्कोहोलचे प्रमाण एक द्रावण आहे, ते 20 लिटरचं द्रावण आहे, त्यामध्ये 10% अल्कोहोल आहे व बाकी पाणी आहे. फक्त 10%च अल्कोहोल आहे, बाकी सर्व पाणी आहे. जर द्रावणात 3 लिटर पाणी अजून टाकलं तर अल्कोहोलचे प्रमाण किती होईल? आता द्रावणामध्ये 20% अल्कोहोल आहे म्हणजे किती अल्कोहोल आहे? किती? 20 लिटर पाण्यामध्ये 20 लिटर द्रावणात 10% अल्कोहोल म्हणजे एकूण किती अल्कोहोल आहे ते आपण हे करतो. 1 0 1 0, दुसरा दुसरा 1 1 1, म्हणजे 1 गुणिले 2 बरोबर 2 लिटर अल्कोहोल आहे. 2 लिटर अल्कोहोल आहे या द्रावणात. 20 लिटर द्रावणात किती अल्कोहोल आहे? 2 लिटर. 20 लिटर द्रावणात 2 लिटर अल्कोहोल आहे. आता हे 3 लिटर पाणी अजून टाकले तर द्रावण, एकूण द्रावण किती होता? एकूण द्रावण किती होतात? 20 गुणिले 3, 20 गुणिले 3. मग हे 20 अधिक 3, अगोदर 20 लिटरचं द्रावण, नंतर 3 लिटर पाणी टाकलं म्हणजे 20 अधिक 3 बरोबर 23 लिटर द्रावण झालं. एकूण किती लिटर द्रावण झालं? 23 लिटर. पण त्या 23 लिटर मध्ये 2 लिटर काय आहे? अल्कोहोल आहे. मग 20 लिटर मध्ये 2 लिटर आहे, 3 लिटर आपण पाणीच टाकलं म्हणजे 23 लिटर मध्ये सुद्धा किती? 2 लिटरच अल्कोहोल आहे. म्हणून या अल्कोहोलचे 2 लिटर अल्कोहोलचे या द्रावणामध्ये किती टक्के प्रमाण आहे? म्हणून किती? 2 लिटर द्रावण आहे. किती पैकी? सॉरी, 2 लिटर अल्कोहोल आहे 23 लिटर द्रावणापैकी गुणिले 100. मग 100 गुणिले 200, सॉरी 100 गुणिले 2 बरोबर 200 भागिले 23. आता 23 ला जर 200 ला भाग द्यायचा असेल तर 23 8 न आपण देऊ, 8 त्रिक 24, 2 हातच्या 8 दुने 16, 17 18, 184 बरोबर. 23 8 184, 200 मधून 184 गेले, 6 राहिले, 60 झाले. तर 23 दुने 46, 23 दुने 46, 10 मधून 6 गेले 4, 5तून 1 गेला 14 झाले, म्हणजे परत 140. 140. मग 23, हा आता इथं पॉइंट द्यायचा. 23 किती 140 येतात? 23 दुने 46, 23 दुने किती होतात? 46. मग 60 मधून 46 गेले 140. आता 23 चौक नाही, 23 5 100, 23 सक, 23 सक करू किंवा 23 5 5 0 0 5 चौक 20, 2 हातच्या 5 1 5 2 7, नाही जास्त होतात. 23 गुणिले 5, 5 त्रिक 15, 1 हातच्या अजून 10 आणि 1 11, 115, 140 नाही, 5 सक करू, सायत्रिक 18 आणि 1 हातच्या साय दुने 12 आणि 1 13, 138 बरोबर 6, म्हणजे 8.26%, 8.26%. 23 नाही जर 200ला भाग दिलं तर 8.26% अल्कोहोलचे प्रमाण होईल 3 लिटर पाणी अजून टाकले. मग अशा प्रकारचे भरपूर उदाहरणं तयार करता येतात. हे फक्त 20 लिटर द्रावणात 10% अल्कोहोल आहे, म्हणजे फक्त अल्कोहोलचं प्रमाण काढून घ्यायचं. अल्कोहोल किती आहे? 10% आहे, म्हणजे एकूण किती लिटर असेल? मग 20 लिटर द्रावणामध्ये 10% म्हणजे 10/100. मग खालचे शून्य दोन्ही गेले, वरचे दोन्ही शून्य गेले, 2 राहिले, म्हणजे 2 लिटर अल्कोहोल आहे या 20 लिटर मध्ये. पण 3 लिटर पाणी अजून टाकलं म्हणजे पाण्याचं प्रमाण वाढलं, पण अल्कोहोल टाकलेलं आहे का? नाही टाकलं. अल्कोहोल जर अजून टाकलं तर मग या 2 मध्ये अल्कोहोल पण मिळवावं लागेल आणि मग त्याची टक्केवारी काढावं लागेल. आता वर्तुळाची त्रिज्या 50% वाढली तर क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? वर्तुळाची त्रिज्या 50% वाढली तर क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? वर्तुळाची त्रिज्या 50% वाढवली तर क्षेत्रफळ किती टक्क्यांनी? आर बरोबर 50% वाढवली, आर बरोबर 50% वाढवली म्हणून सूत्र घ्यायचं 2 पाय अधिक आर वर्ग छेद 100. सूत्र बरोबर 2 पाय अधिक आर वर्ग छेद 100. हा त्याचा सूत्र आहे. फक्त एवढं सूत्र लक्षात असलं, वर्तुळाची त्रिज्या काही टक्क्यांनी वाढवली तर क्षेत्रफळ किती टक्के वाढेल या टाईपचं जर उदाहरण आलं तर आर म्हणजेच 50% वाढवलेली आहे म्हणून 2 पाय अधिक सॉरी 2 आर अधिक 2 आर अधिक 2 आर अधिक आर वर्ग छेद 100. 2 आर, 2 म्हणजे 2 गुणिले आर किती 50% वाढवली, किती 50% वाढवली म्हणजे 2 गुणिले 50 अधिक आर वर्ग म्हणजे 50चा वर्ग छेद 100 बरोबर 2 गुणिले 50 म्हणजे 100, 2 गुणिले 50 म्हणजे 100 अधिक आर वर्ग म्हणजेच 50 गुणिले 50 छेद 100. हा एक शून्य गेला, हा गेला, हा एक शून्य गेला, हा गेला, बरोबर 100 अधिक 25 5 गुणिले 5, 5 गुणिले 5, 5 गुणिले 5 बरोबर किती 25, म्हणून 100 अधिक 25 बरोबर 125%. किती उत्तर आलं? 125%.
आता इथं 50% वाढलेले आहे म्हणून आर बरोबर आपण 50% घेतलं. आर बरोबर 50% घेतलं. इथं 50% त्रिज्या वाढलेली आहे ना, वर्तुळाची त्रिज्या 50% वाढवली म्हणजेच आर बरोबर 50%. मग 2 आर अधिक आर वर्ग छेद 100. मग आर बरोबर 50 आहे, फक्त आरच्या ठिकाणी 50 हे करायचं आणि त्याला सोपं रूप द्यायचं. मग 2 गुणिले हा आर, आर म्हणजेच 50, म्हणजे 2 गुणिले 50 बरोबर 100. अधिकाचं चिन्ह हा तसंच दिला आपण, आणि 50चा वर्ग म्हणजेच 50 गुणिले 50 छेद हा 100. मग 100चा हा 0 गेला, हा इकडचा वरचा गेला, हा इकडचा गेला, एक वरचा आणि एक हा गेला, म्हणजेच 2 0 गेले. खाली तर 5 गुणिले 5 शिल्लक राहिला, 5 गुणिले 5 शिल्लक राहिला. हा 100 आपण जागेवरच घेतला, अधिकाचं चिन्हही घेतला, 5 गुणिले 5 म्हणजेच 5 5 25, खाली काही शिल्लक नव्हता राहील, म्हणून मग 100 अधिक 25 बरोबर 125. आता वर्तुळाची त्रिज्या 40% वाढवली तर क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? फक्त इथे 40 घेऊ, बघ बर काढू, 40%, फक्त इथं आर बरोबर 40 वाढेल. 96% वाढेल. बर, जर 40% वाढली, हा 96 वाढेल, करून बघू आपण.
बरं, आता आपण दुसऱ्या टाईपचं घेऊ, थोडंसं हे अवघड आहे. चौरसाची बाजू 20% वाढवल्यास चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? चौरसाची बाजू 20% वाढवल्यास चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? या टाईपचा आहे. आता चौरसाची बाजू एक्स मानू, चौरसाची बाजू एक्स मानू, म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ काय? चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र तर बाजू वर्ग, बाजू वर्ग म्हणजेच काय? एक्सचा वर्ग, म्हणजेच एक्सचा वर्ग. आता चौरसाची नवीन बाजू, चौरसाची नवीन बाजू म्हणून चौरसाची नवीन बाजू किती टक्क्यांनी वाढवली? 20% वाढवली. 20% वाढवली चौरसाची नवीन बाजू. किती टक्क्यांनी वाढवली? म्हणून 20% वाढ झाली, म्हणून नवीन बाजू, म्हणून नवीन बाजू बरोबर एक्स, नवीन बाजू बरोबर एक्स गुणिले 20% वाढ, एक्स वर 20% वाढ म्हणजेच सॉरी एक्स अधिक 20% म्हणजेच एक्सचे 20%, एक्स अधिक एकचे 20%, 20% म्हणजेच 20 20 गुणिले 100, 120%, एक्स अधिक 120%.
एक्स अधिक एक्सचे 20% चौरसाची नवीन बाजू. म्हणजेच चौरसाची बाजू आपण एक्स मानली, म्हणून नवीन बाजू काय आहे? ही एक्स आहे आणि ह्या एक्स मध्ये अजून 20% वाढलेले आहे. म्हणजेच हे एक्स आणि त्यात झालेली वाढ, एक्स मध्ये झालेली वाढ, त्यांची बेरीज म्हणजे चौरसाची नवीन बाजू. समजा 10 बाजू असेल, मग त्या 10 वर 20% वाढली, दुसरी बाजू चौरसाची वाढलेली बाजू अजून त्या एक्स वर 20% वाढलेली आहे. म्हणून हा एक्स जागेवरच ठेवायचा आपण, हा एक्स जागेवर ठेवायचा. अधिक एक्सचे 20% म्हणजे एक्स गुणिले 20 छेद 100 बरोबर एक्स अधिक आता एक्स गुणिले 20 म्हणजेच 20 एक्स छेद 100, 20 एक्स छेद 100. आता खाली हा एक आहे असं मानायचं आपण, एकच्या खाली म्हणजे 100 एक्स तिरकस गुणाकार, एक्स गुणिले 100 100 एक्स अधिक 1 गुणिले 20 20 एक्स छेद 100, छेद काय 100. तिरकस गुणाकार केला. काय गुणाकार केला? तिरकस गुणाकार केला. हा तिरकस गुणाकार केला. मग आता 100 एक्स अधिक किती 20 एक्स किती झाले? 120, 120 एक्स छेद 100. हा शून्य गेला, हा शून्य गेला. आता 12 आणि 10ला कशाने भाग जातो? कॉमन दोनाने. बेसक 12 आणि बेपंचे 10. आता इथं वर 6 आणि खाली 5, फक्त वरती काय गुणिले एक्स आहे म्हणून 6 1 छेद 5, 6 एक्स छेद 5 काय आले? हे नवीन बाजू आली. 6 एक्स छेद 5 हे काय आली? नवीन बाजू. चौरसाची नवीन बाजू 6 एक्स छेद 5 आली. ही नवीन बाजू आली 6 एक्स छेद 5. आता नवीन चौरसाचे क्षेत्रफळ, नवीन चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर पेन कुठे?